तर नमस्कार, Laxmi hobby चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज चुलीवर जरा zhanzanit chiken बनवायचं म्हटलं तर इथं मी एक किलोवर चिकन घेतलंय. तर ह्याला आपण स्वच्छ आधी धुवून घेऊया. खमंग छान चुलीचा एकदा चव बघायसाठी तर छोटीशी चूल घातलेला आहे. तर आम्ही हे चिकन व्यवस्थित धुवून घेत आहे. आता पाणी आपण नितळून घेऊया हे. तर आता चिकन धुवून घेतलं, त्याच्यामध्ये आपण अर्धा वाटीवर दही घालायचं. दही झाल्यानंतर एक अर्धा चमच्यावर हळद टाकायची. हळद झाल्यानंतर आपला ह्यो घरी बनवलेला मसाला आहे, गरम मसाला, तो एक चमचाभर टाकायचा आणि एक चमचा मीठ घालायचं आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं.
स्टार्ट.
अर्धा चमचा आपण मीठ घालायचं ह्याच्यामध्ये आणि दही आणि मसाला आणि हळद व्यवस्थित ह्याला लागून होते आणि सगळं आपण असं मिक्स करून लावून घ्यायचं फोडींला. ह्याला सगळं लागून व्यवस्थित झालं की आपण ह्याला काय करायचं, थोड्या वेळ झाकण लावून एक पंधरा मिनिट आपण मसाला चुलीवर भाजून घेऊपर्यंत झाकून ठेवायचं. तर मसाल्यामध्ये बघा मी काय घेतलंय, हळद तर थोडीशी घातल्या, फोडणीमध्ये सुद्धा घालायला लागणार. तर हे खोबरं घेतलंय, एक नारळ फोडलेला त्याचं काप घेतलंय, इथं चार टमाटर घेतलंय, हाय घरी बनवलेला गरम मसाला आहे त्याचा सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला टाकेन. दोन कांदे घेतल्यात, तर इकडे एवढा लसूण घेतलाय, थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, थोडासा पुदिना, दालचीन, दोन वेलदोडे, सात आठ मिरे आणि जिरे. तर इथं आपण कांदा आता व्यवस्थित साफ करून घेऊन दोन कांदे चिरून घ्यायचा आपल्याला.
मोठे मोठे चिरायचे आहेत कांदा, तर आपण भाजून घेणार आहे ना म्हणून तर मिक्सरमध्ये बारीक करायचं आपल्याला. असं मोठं मोठं चिरून झालं की आपलं असं काढून घ्यायचं. तर टमाटर सुद्धा आपण मोठं मोठं, इथं टमाटर मी धुवून घेतलेला आहे. अरे तिथंच. तर खोबऱ्याचं काप सुद्धा आपण असं पातळ पातळ चिरून घ्यायचं आहे आपल्याला. बस. तर हे थोडा थोडा भगरा भगरा आपण मसाला भाजून घ्यायचा आहे. दालचीन टाकते मी तव्यात, दोन वेलदोडा आहेत, थोड्याशा लवंगा घेतल्या, हा फुल मसाला आहे आणि जिरे, चार पाच मिरे सुद्धा टाका. आता हे आपण काढून घेऊया. ह्याला लई नाही, थोडंसंच भाजायचं आपल्याला. तर आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. हे आपलं खायचं तीळ आहे, पांढरं तीळ, हे एक अर्धा मूठभर भाजायचं. ह्याच्यामुळं आपला चिकन एकदम असं दरदरीत होईल आणि चवदार सुद्धा येईल.
ह्याला थोडस लालसरपणा आला, खमंग आपली तिळाची वास आली की आपण हे काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची. व्यवस्थित असं भाजली तर थोडंसं आपण तेल घालून घ्यायचं तव्यामध्ये. तेल घालून घेतलं, जे आपण वल्ल खोबरं घेतलंय थोडंसं तेलात परतून घ्यायचं. थोडंसंच परतवायचं आहे, जास्त नाही ह्याला भाजायचं. तर मसाल्यामध्ये कच्चा पण खोबऱ्याचा येणार नाही, थोडंसं भाजलं की आपलं चुलीवर केलं ना एकदम चव एकदमच बदलून जाईल ह्याची. आता हे आपण थोडंसं भाजलं तेलात तर ह्याला काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण काढून घ्यायचं.
बंद.
तर आपला कांदा, दोन कांदे मोठे मोठे चिरून घेतल्यात, त्याला सुद्धा आपण भाजून घ्यायचं आहे. कांदे चिरताना आपल्या दोन मिरच्या हिरव्या तोडून त्याला त्याच्यामध्ये टाकायचं. तर कांद्याचा सुद्धा कलर व्यवस्थित बदललेला आहे. तर हे आपण काढून घेऊया. मिरची थोडी, कांदा थोडा भाज, तर मिरची कांदा भाजलेला आहे व्यवस्थित मिक्सरमध्ये ते सुद्धा आपण टाकून घ्यायचं असं. आणखी थोडंसं तेल घालायचं आणि आपले टमाटर हे ते सुद्धा भाजून घ्यायचे. हो दे, टमाटर थोडीशी भाजायला लागली आपली तर लसूण टाकायचं. मसाला थोडासा भाजून घेतला ना त्याची एकदम छान चव येईल चिकनला. जास्त नाही भाजायचा आहे टमाटर आणि लसूणला, तर थोडंच भाजायचं, नाहीतर लसूण करपतो. हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित काढून घ्यायचं. सगळा मसाला बघू शकता इथे किती छान झालेला आहे.
तर कोथिंबीर आपली स्वच्छ धुवून घ्यायची, धुवून त्याला चिरून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची, थोडी वरून घालायला ठेवायची. मोठं मोठं आपलं चिरून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. आपण बारीक करणारच आहे, बघू शकता इथं. काय रे हा, तर आपण कढई ठेवल्या, एक चमचाभर तेल घालायचं आहे. जे पण मसाला भाजायच्या अगोदर ह्याला दही हळद लावून ठेवलेला, तर हे आपण तेलात टाकायचं, तेलात परतवून घ्यायचं. तेलामध्ये थोडंसं परतवलं तर चिकनला छान एक चव येत्या. तर रसा करणार असला तर ह्यातलं थोडंसं चिकन आपलं साईडला ठेवायचं आहे. आणि आपल्याला आता ह्याला झाकण लावून ह्याला पाणी सुटतंय त्याचं त्याला, कारण आपण मीठ ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, तेवढ्यातच ते शिजून होईल. तर हे आपण मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून हे बारीक करून घेऊया. तर आपण आता चिकन शिजलेलं असणार. मसाला भाजून बारीक केल्यानं त्याचा खमंग मस्त वास आपल्या मसाला बारीक करतानाच दिसेल. तर आता चिकन काढून घ्यायचं आहे. आपण फोडणीला तेल टाकायचं. छोटा चमचा आहे त्याने मी एक तीन तिथं चार चमचाभर तेल घालणार आहे. आमटीच्या पळीनं एक पळीभर तुम्ही घालू शकता.
भाजून सगळा बारीक केलेला आहे मसाला आहे. आधी मसाला भाजलेला आहे, तेलात थोडासा भाजायचा आहे. आता ह्याच्यामध्ये बघा आपण गरम मसाला आहे, चिकन मध्ये घातलेला आहे थोडा, पण इथे एक इथे छोटी पळी आहे, चार पळ्या तुम्ही गरम मसाला घालून घ्या. आणि दीड पळीभर आपला हळद, थोडीशी पुदिन्याची पानं हाताने आपण तोडायची बारीक आणि त्याच्यामध्ये टाकायचं. हे घरी बनवलेलं लाल तिखट आहे आपलं, चटणी एक तिथं तुम्ही चवीनुसार घाला, कमी जास्त करू शकताय. मसाला बघू शकताय भाजायला लागलाय आपला व्यवस्थित. थोडंसं यात पाणी घालून घेऊया आपण. थोडंसं मसाला भाजण्यासाठी आपण पाणी घालायचं, एक अर्धा वाटीभर. तर चुलीवर किती छान मसाला व्यवस्थित भाजलेला आहे, तेल सोडत आहे मसाला, बघू शकताय. तर चुलीवर हळूहळू होत आहे म्हणून मी इथं चार अंडी बॉईल करून घेतले सुक्यात घालायला. बॉईल करून त्याची साल काढून घेतल्या व्यवस्थित. हे आपण त्या त्याच्या त्याच्यामध्येच घालणार आहे. तर आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. पण इथं थोडंसं पाणी घालायचं. मसाला व्यवस्थित भाजून झाला तर आपण हे चिकन ह्याच्यामध्ये घालणार आहे.
पूर्ण मिक्स झालं. आपण अंडी सुद्धा ह्याच्यामध्येच घालणार आहे. काही वेळास मुलं चिकन खात नाहीत, तर ह्या मसाल्यामध्ये आपण अंडी टाकल्यामुळं मुलं सुद्धा दोन्ही पण खातील. बारीक आपण कोथिंबीर चिरून वरून टाकायचं आहे थोडीशी. मसाल्यामध्ये भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. थोडंसं आपण पाणी घालायचं आणि त्याला झाकण लावायचं आणि बारीक आपलं जाळ कमी करून बारीक ह्याच्यावर जरा मसाला त्याला व्यवस्थित लागू दे असं शिजवून घ्यायचं. तर आपलं चिकन तयार झालेलं आहे, आपण उतरून घेऊया. तर अशा पद्धतीनं चिकन मी बनवलेलं आहे. तर आवडलं की नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यामुळं मी सगळ्यात आधी केलेली रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचल. असं मस्त तुम्ही सुद्धा zhanzanit चुलीवरचं चिकन करून खावा. तर चला, धन्यवाद.